आरंभ है प्रचंड, बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो. आरंभ है प्रचंड, बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो. आन बान शान या की जान का हो दान, आज एक धनुष के बाण पे उतार दो. आरंभ है प्रचंड, बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो. आरंभ है प्रचंड. मन करे सो प्राण दे, जो मन करे सो प्राण ले, वही तो एक सर्वशक्तिमान है. मन करे सो प्राण दे, जो मन करे सो प्राण ले, वही तो एक सर्वशक्तिमान है.
युवा नेते अश्विन अगमकर यांच्या नेतृत्वाखाली बेलापूर ते वाशी छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत कार रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. याच अनुषंगाने सानपाडा येथील चंदन बँक्वेट हॉल येथे काँग्रेस कमिटीच्या वतीने कार्यकर्ता मेळावा व सन्मान समारंभाचे आयोजन केले होते. तसेच या कार्यकर्त्या मेळाव्यात महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस अध्यक्ष नाना पटोले व पृथ्वीराज चव्हाण व अनिल कौशिक व सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. याच पार्श्वभूमीवर युवा नेते अश्विन अगमकर यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश करत महाराष्ट्र राज्य युवक काँग्रेस सचिव पदवी स्वीकार केली.
जय शिवराय, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो. आज कार्यकर्ता मेळावा व सत्कार समारंभाच्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने मी सचिव म्हणून महाराष्ट्र राज्य युवक काँग्रेसचा पदभार स्वीकार केलेला आहे. तरी मी युवकांचा प्रतिनिधी म्हणून नवी मुंबई तसेच संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आपल्या काँग्रेस पक्षाच्या प्रचारार्थ कार्य करून युवकांना आपल्या पक्षाशी जोडेल याची मी ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पहिला मी विशेषकर आबा दळवी, अरुण जोशी आणि आगमकर आणि आमचे प्रदेश प्रवक्ते नासिर हुसेन यांना शुभेच्छा देतो. आणि आगमकर नवीन उगवता सूर्य आहे, त्यांना सुद्धा माझी खूप शुभेच्छा, खूप आशीर्वाद. याचा राजकीय भवितव्य खूप चांगला जावो अशाने मी प्रार्थना पण करतो आणि आशीर्वाद पण देतो. दुसरा, नवी मुंबईचा पुरा राजकारण आता पलटी झालेला आहे. काँग्रेस म्हणजे काँग्रेस. आता लोकांना कळायला लागला की काँग्रेस एक लोकशाहीच्या पार्टी आहे. सर्व जाती धर्म सर्वना सोबत घेऊन जाणारा पक्ष आहे आणि त्या पक्षाची वाटचाल नेतृत्व आदरणीय नानाभाऊ पटोले याच्या नेतृत्व चांगली चाललेली आहे. आणि आजचा आमचा हेतू एकच आहे की भाजपचे पदाधिकारी, यांचे पदाधिकारी जो अश्विन आगमकरच्या नेतृत्वाखाली आणि आबा दळवी अरुण जोशीच्या मार्गाखाली आज प्रवेश करणार आहे. धन्यवाद.
नवी मुंबई जिल्हा काँग्रेस आयोजित आजचा हा नवी मुंबई महामेळावा आणि ह्याचंच औचित्य साधून आमचे महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे सेक्रेटरी श्री अश्विन आगमकर यांनी ही आयोजित केलेली रॅली आज CBDमधनं सुनील गावस्कर मैदानातही आता सुरुवात होत आहे आणि ही रॅली अशीच पूर्ण नवी मुंबई फिरत जिकडे आज आमची सभा आहे, जिकडे सत्कार ठेवलेला आहे खासदारांचा, चंदन बँक्वेट इथपर्यंतही जाईल. आणि ह्याचं नियोजन हे जे अश्विन आगमकर मित्रमंडळ आणि त्याचबरोबर आमचे नव्या मुंबईचे प्रवक्ते अरुण जोशी यांनी याचं खूप सुंदर असं आयोजन केलेलं आहे. आणि आजच्या ह्या कार्यक्रमाला माझ्या सर्वांकडनं आणि माझ्याकडनं आणि सर्वांकडनं शुभेच्छा.
महाराष्ट्राला लाभलेलं युवा नेतृत्व म्हणजे अश्विन आगमकर. आज जो कार्यक्रम आहे, हा कार्यकर्ता मेळावा, त्याचबरोबर आपले काही खासदार कल्याणरावजी काळे यांचा पण आपण इथे सत्कार सोहळा केला. त्याचबरोबर आजचा जो कार्यक्रम होता मूळ हा नाना पटोले साहेब यांच्या अध्यक्षतेखाली, त्याचबरोबर आपल्या आजच्या कार्यक्रमाला लाभलेले प्रमुख पाहुणे माननीय पृथ्वीराज चव्हाण बाबासाहेब आणि त्याचबरोबर आजचा जो कार्यक्रम होता हा अनिल कौशिक यांच्या मार्गदर्शनासोबतच अश्विन आगमकर आणि आबा दळवी यांच्या सहकार्याने हा जो कार्यक्रम हा आपण आज पूर्ण केलेला आहे. त्याचबरोबर आपण आज पाऊस पडत असतानासुद्धा, वादळ वारा सुटला असतानासुद्धा आज पूर्ण बेलापूरपासून ते वाशीपर्यंत आपण एक कार रॅली काढलेली आहे आज. आणि या कार रॅलीला आज अश्विन आगमकर युवा समर्थक जे मित्रपरिवार आहेत, जे फॅमिली मित्र आहेत, या सर्वांनी आजच्या या कार्यक्रमाला येऊन शोभा वाढवली, त्यांचे पण खूप खूप आभार. आणि आजचा जो मूळ कार्यक्रम आहे हा कार्यकर्ता मेळावा. तर कार्यकर्ता मेळावा म्हणजे काय, तर कार्यकर्ता म्हणजे काय, तर कार्यकर्ता हा कुठल्याही पक्षाला मजबूत करतो. जो कार्यकर्ता एका पक्षाचं नीम ठेवतो म्हणून आपण त्याला म्हणतो, तो कार्यकर्त्यांचा मेळावा. त्या कार्यकर्त्याच्या जीवावरच एक पक्ष तयार होतो, एक नेता तयार होतो, एक राष्ट्र तयार होतो, एक राज्य तयार होतं. सुरुवात कार्यकर्त्यापासूनच असते. कोणीही नेता हा डायरेक्ट नेता बनत नाही, पहिले तो कार्यकर्ता असतो. म्हणून कार्यकर्ता मेळावा ठेवण्याचा उद्देश एवढाच आहे की कार्यकर्त्यांना योग्य मार्गदर्शन करणं.
आणि ह्या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये जे नियोजन केलेलं आहे हे अश्विनभाई आगमकर, त्याचबरोबर नवी मुंबई डिस्ट्रिक्ट काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष अनिल कौशिक साहेब या दोघांनी या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे.
बहुत दिनों से हमारा चल रहा था कि कांग्रेस पक्ष में हम प्रवेश करें, क्योंकि कोई राष्ट्रीय पार्टी जो है कांग्रेस पार्टी है और हम जहाँ पर थे राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी अजित पवार गुट में, मैं खुद सामाजिक न्याय विभाग महाराष्ट्र प्रदेश में उपाध्यक्ष रह चुका हूँ। लेकिन यहाँ का जो माहौल है नवी मुंबई का और महाराष्ट्र का, आज की तारीख में मैं ये मतलब सबको बताना चाहता हूँ कि कांग्रेस के लिए आने वाले दिन ये बहुत फेवर में रहेंगे और आने वाला सत्ताकाल ये कांग्रेस का रहेगा। और ये पार्टी छोड़ने का जो वजह है वो वजह मैं आपको बता देता हूँ कि पहले हम लोग राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी का पदाधिकारी थे, वहाँ पर काम कर रहे थे, लेकिन जैसे ही पार्टी का विभाजन हुआ उसके बाद में नवी मुंबई के कुछ नेतृत्व पर विश्वास रखकर हम इस पार्टी में काम कर रहे थे, लेकिन जातीयवादी पक्षों के साथ जो महायुति है उस महायुति के कारण हम लोग समाज में और मतदाताओं के सामने किस मुंह से जाए, हमको शर्म आ रही थी। हकीकत बात तो यह है कि हम किस मुंह से जाए, क्योंकि हम लोग शिव शाहू फुले अम्बेडकर का और धर्मनिरपेक्ष मतों का, विचारों का प्रभाव हमारे पर है। अगर उनके साथ में हम चलेंगे तो हम इसके बाद में अपने आप को माफ़ नहीं कर सकेंगे। इस भावना से हमने धर्मनिरपेक्ष पार्टी जो कांग्रेस पार्टी है उसके साथ में आगे चलने का फैसला किया है और उस हिसाब से हमने नवी मुंबई जिला के कांग्रेस पार्टी के अध्यक्ष माननीय अनिल जी कौशिक साहब और हमारे प्रवक्ता अरुण जी जोशी और हमारे युवा नेता अश्विन जी और प्रशांत वाघ जी, इनसे हमने विचार विनिमय करके पूरे होश हवास में इस पार्टी में प्रवेश लिया है। हमारे साथ में नवी मुंबई जिला राष्ट्रवादी के सेवा दल के अध्यक्ष मेस्त्री साहब और ये हमारे पारवे जी, इन्होंने भी प्रवेश लिया है। वीरेंद्र म्हात्रे जी जिला सचिव है। ऐसे बहुत से कार्यकर्ता कांग्रेस में आने के लिए, प्रवेश करने के लिए इच्छुक है और भविष्य में कांग्रेस के साथ ही आमरण हम लोग रहने का आज वादा करते हैं। धन्यवाद।
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.